नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो बोकडाचं मटण आणलेलं आहे. तर मी एकदम मराठवाडा स्टाईलमध्ये मटणची कालवण करून दाखवणार आहे. तर त्यासाठी हे अर्धा किलो मटण मी ह्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण ह्याला हळद आणि मीठ टाकून घेणार आहे. तर आपण एक चमचा हळद टाकून घेऊ आणि नंतर दीड चमचा मीठ आहे, हे मीठ टाकू आणि ह्याला छान हलवून घेणार आहे. एकदम सोप्या पद्धतीनं, परंतु अतिशय चविष्ट आणि एकदम झणझणीत असं अस्सल मराठवाडा तुम्हाला मी आज हे बोकडाचं मटण करून दाखवणार आहे. त्यासाठी आपण मीठ मटण थोडंसं सिनाचाप आणि थोडेसे कंबरचे पीस घेतलेले आहेत, जे की अतिशय चविष्ट असतं, आणि थोडंसं चिकनं पण घेतलेलं आहे. तर छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवून देणार आहे, पाणी नाही टाकताच. दुसरीकडे आपण पाणी गरम करायला ठेवणार आहे आणि दहा मिनिट आता याला अशीच आपण वाफ येऊ देणार आहे आणि नंतर आपण बाकीचं साहित्य टाकणार आहेत. दहा मिनिट झालेलं आहे. तर बघा आपलं छान एकदम मटण त्याच्या अंगच्या पाण्यामध्ये छान शिजलं आहे आणि ते पाणी पण आटलेलं आहे. तर या वेळेला आपण आता गरम पाणी टाकणार आहे. तर हे मी दीड ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. फक्त हळद मिठामध्ये वाफवून घेतलं आहे दहा मिनिट. यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहे कच्चा कांदा टाकणार आहे. एक मोठा कांदा कापून घेतला आहे, तो टाकू. नंतर दोन गावरान टोमॅटो आहेत ते पण टाकणार आहे. आणि याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आपल्याला, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं याला. आणि सोबतच आपल्याला ह्या आल्या लसणाची एक चमचा पेस्ट टाकायची.
छान मिक्स करू आणि कंप्लीट आपल्याला आता याच्यानंतर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. मधून मधून बघत राहायचं आहे आणि पाणी जर कमी पडलं तर याच्यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे. तर आपल्याला झाकून ठेवायचं आहे, हे थंड पाणी ओतायचं नाही. तोपर्यंत आपण मसाल्याची वाटणाची तयारी करू. आणि हा एक वाटणासाठी आपण मोठा कांदा घेतलेला आहे आणि असं मधून चीर देऊन घेतलेला आहे. तर हा आपण आता गॅसवर ठेवून देणार आहे आणि खोबरं पण लगेचच भाजून घेणार आहे. कांदा आणि खोबरं तर छान एकदम भाजायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, पण थोडंसं कांद्याला वेळ लागतो. अशी जाळी ठेवली आणि त्याच्यावर आपण भाजून घेतो. चांगलं उलटून पालटून छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे खोबरं आपण छान भाजून घेतलेलं आहे आता. तर आता कांदा पण आपला भाजून होतोय. कांद्याला थोडासा एक दोन ते तीन मिनिट वेळ लागतो. याच्यानंतर आपण कांदा पण चांगला थंड करून नंतर त्याचे तुकडे करून आपण वाटणार आहे. हा कांदा आपला भाजून छान एकदम तयार झालेला आहे आणि हे खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये टाकून घेते आता. तर सगळ्यात अगोदर आपण कांदा टाकू आणि याच्यानंतर खोबरं टाकू. आणि खडे मसाल्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा उंची शहाजिरे आहे, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, आठ दहा मिरे आहेत, पाच सहा लवंग आहेत. हे पण सगळं आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण छान ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे अशा पद्धतीने एकदम बारीक आपली पेस्ट तयार झाली. कांदा, खोबरा आणि थोडंसं खडे मसाले आहेत याची. पंचेचाळीस मिनिट झालेला आहे. तर आपलं आता मटण छान शिजलंय, बघू आपण. मधून मधून मी आणखी परत एक ग्लास पाणी टाकलेलं होतं. तर छान आता शिजायला पाहिजे, बघू आपण. छान शिजलेलं आहे आता, गरम आहे.
सहज तुटलं जातं. तर आता आपण हे दुसऱ्या याच्यामध्ये काढून घेणार आहे पूर्ण मटण आणि नंतर फोडणी देणार आहे. तर सुके जे आपण मसाले घेणे घेतले ते फक्त दोन साहित्य घेतले, एक लाल तिखट आहे एक चमचा आणि दोन चमचे काळं तिखट आहे. हे वाटण आपण केलेलं आणि दोन चमचे येसूर आहे, जो की आमच्या मराठवाड्यामध्ये स्पेशल भेटतो. त्यातली त्यात पण बीडमध्ये हा स्पेशल मसाला असतो मटणचा, याच्यामुळे अतिशय चव छान येते. तर आपण आता तेल टाकून घेतलं आहे आपण ह्याच मातीच्या भांड्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तेल थोडंसं गरम झाल्यानंतर आपल्याला तेलामध्येच हे तिखट अगोदर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपल्या कालवणाला तर्री छान येते. त्याच्यामुळे मस्त एकदम तळून घ्यायचं आहे, छान सुगंध सुटला पाहिजे एकदम. एक मिनिटभर फक्त, करपू द्यायचे नाही. तर हे आपलं आता छान तिखट भाजून तयार झाल्यानंतर हे जे वाटण घेतलं होतं ते टाकू आपण आणि दोन मिनिट आपल्याला त्याला पण छान परतून घ्यायचं. चांगलं तेल आणि मसाला वेगळा झाला पाहिजे. कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं याला, कारण खाली चिटकतं. बघा आपलं पूर्ण हे वाटण आणि आपले मसाला जो होता काळं तिखट आणि लाल तिखट छान एकदम भाजून तळून तयार झालेला आहे आणि तेल पण असं सेपरेट व्हायला लागलेलं आहे. ह्याला असे थोडे थोडे असे छिद्र पडल्यासारखे होतात असे मध्ये मध्ये, याचाच अर्थ की आपला हा मसाला आता तयार झाला. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण आता मटण टाकून घेऊ आणि नंतर हे आपण अळणी पाणी टाकून घेणार आहे, जे की मटणचा स्टॉक आहे. जे आपण शिजवते वेळेस जेवढं पाणी ठेवलं होतं तेवढंच आपल्याला पाणी याच्यामध्ये ठेवायचं आहे, आता वाढवायचं नाही आपल्याला पाणी, एवढं पुरेसं आहे. वरतून पाणी टाकल्यानंतर चव लागत नाही, त्याच्यामुळे बस होतं आपल्याला आता हे. बघा कलर किती सुंदर आला. तर आता या वेळेला आपण याच्यामध्ये हा जे येसूर आहे तो येसूर टाकणार आहे, याच्यामुळे दाटसरपणा छान येतो आणि चव पण छान लागते. तर आता याला छान एकदम पाच मिनिट आपल्याला शिजू द्यायचे, म्हणजे येसूर पण आपला शिजला जाईल.
तर पाच मिनिट आपली भाजी छान एकदम शिजली आहे कमी गॅसवर. छान कट पण आला आहे बघा, एकदम भन्नाट झालेले आहे. एकदम ही आमची मराठवाड्याची अशी खासियत आहे. तर आता यावेळेला आपल्याला याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची वरून आणि गॅस बंद करू. तर हे अशा पद्धतीनं आपली छान आपलं बोकडाच्या मटणाचं कालवण तयार झालेलं आहे. एकदम मराठवाडा स्टाईलमध्ये एकदम ठसकेबाज. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची मटणची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.